बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर एक तिहेरी अपघात घडला आहे. या भीषण अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. ST car आणि ट्रॅव्हल्सच्या अपघातात 24हून अधिक जण जखमी आहेत, तर स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी मदत कार्य सुरू केले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शेगाव मार्गावर जयपूर लांडे फाट्यासमोर आज सकाळी 5:30च्या सुमारास भरधाव कार ST बसवर धडकली. त्यानंतर पाठीमागून येणारी खाजगी प्रवासी बसही या अपघातग्रस्त वाहनांना धडकली. या तिहेरी अपघातामुळे रस्त्यावर एकच गोंधळ उडाला. या भीषण अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला असून 24 जण जखमी आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पुढील कारवाई सुरू केली आहे. जखमींवर खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर 3 वाहनांची धडक होऊन पहाटे 5:30 वाजताच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 5 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, एकाचा नंतर मृत्यू झाल्याची माहिती आहे. इतर 24 जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी 7 जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती असून सध्या त्यांच्यावर खामगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे समजते. ST bus, खाजगी प्रवासी बस आणि बोलेरो या वाहनांची धडक होऊन हा तिहेरी अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेगावकडून कोल्हापूरकडे जात असलेली बोलेरो कार पुण्याकडून परतवाड्याकडे जात असलेल्या ST बसला धडकली. शेगाव खामगाव या महामार्गावर झालेल्या सदर अपघातावेळी पाठीमागून येणाऱ्या खाजगी बसच्या चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि खाजगी बसनेही बोलेरो कारला धडक दिली. या तिहेरी अपघातात 6 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 24 प्रवासी जखमी झाल्याचे समजते.
पश्चिम विदर्भातील सर्वात मोठे पार्क, तब्बल 16 एकरमध्ये वसलेले आणि आपल्या अकोल्यापासून अगदी 82 किलोमीटर अंतरावर असलेले रुक्मिणी थ्रिलक्स Agro Water and Adventure Park. या एकाच ठिकाणी तुम्ही वॉटर पार्क, ॲडव्हेंचर आणि ॲग्रो पार्क एन्जॉय करू शकता. वाशिम सिटीपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर या वॉटर पार्कमध्ये तुम्हाला सर्व सुविधा मिळतील, जसे की wave pool, rain dance, separate kids pool, swimming pool, खूप प्रकारच्या वॉटर राईड आणि बरेच काही. आणि ॲडव्हेंचर पार्कमध्ये तुम्ही fun activities, adventure game, zip line, box cricket, खूप ॲडव्हेंचर करू शकता. सोमवार ते गुरुवार तिकीट दर फक्त 600 रुपये, तर विकेंडला 700 रुपये आणि फक्त 250 रुपये देऊन तुम्ही महाराष्ट्रीयन थाळी घेऊ शकता, ते पण प्युअर व्हेज रूफटॉप रेस्टॉरंटमध्ये. रुक्मिणी फार्म, जांभरुण जहागीर, पुसद रोड, तालुका जिल्हा वाशिम, महाराष्ट्र.